नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आपणा सर्वांना आजच्या मराठी नववर्षाच्या सुरुवातीच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ज्यांना भारतीय संस्कृती मान्य आहे, ज्यांना सण उत्सव परंपरा मान्य आहेत, अशा बांधवांना, अशा भगिनींना, अशा माऊल्यांना मी लक्ष लक्ष शुभेच्छा आज देतो. आणि माझ्या या कवितेच्या लेखणीतून आज गुढीपाडव्याचा मी एक संदेश तुम्हाला देणार आहे. आपण नवीन वर्षाची सुरुवात केल्यानंतर आज नव्या वर्षाची सुरुवात झाली. शक शालिवाहन शक एकोणीसशे शेहेचाळीस चालू आहे आणि क्रोधीनाम संवत्सरे असं वर्षाचं नाव आहे. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आज आहे. या पाडव्याला काहीतरी संकल्प करायचा असतो, काहीतरी आपल्यामध्ये बदल करायचा असतो आणि नेमका हाच गुढीपाडव्याचा संदेश मी माझ्या या वृत्तबद्ध कवितेमधून आपल्याला देणार आहे. माझी ही ऐकूया कविता गुढीपाडवा संदेश. चैत्र पाडवा करू साजरा मांगल्याचा दिन, चैत्र पाडवा करू साजरा मांगल्याचा दिन, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. थोर संस्कृती मराठमोळी समानतेची खाऊ पोळी, थोर संस्कृती मराठमोळी समानतेची खाऊ पोळी, दुर्व्यसनांची करून होळी गेला की फाल्गुन, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. उषा मराठी नववर्षाची ठेवू भावना सहकार्याची, मित्रत्वाची साखर गाठी बांधू कंठातून, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. नका घालू हो घाव आम्हावर, तुम्हा सावली देऊ निरंतर, जणू खुनावी चैत्र पालवी झाडा झाडातून, आणि पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. सशक्त होईल नवी पिढी ही, परंपरेतील जपू रूढी ही, आरोग्याला जपू निरंतर कडुनिंबा खाऊन, आणि पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. स्वच्छ करूया भारत माता, जुनी जळमटे काढू आता, स्वच्छ करूया भारत माता, जुनी जळमटे काढू आता, शरीरासोबत मनही आपुले जाईल आनंदून, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. संगणकाचा करुणी व्यापर, संगणकाचा करुणी वापर, कॅशलेसवर देऊ या भर, संगणकाचा करुणी वापर, कॅशलेसवर देऊ या भर, करू मुक्तता मायभूमीची भ्रष्टाचारातून, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधू तो बांधूया तोरण. किती मारिले स्त्रियांचे भुन, किती मारिले स्त्रियांचे भ्रूण, नको तयाची दुष्ट आठवण. प्रायश्चित्त हे घेऊ आता जन्म तिला देऊन, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. उच्च शिक्षणा देऊ तिजला, म्हणू नये तिज कोणी अबला. उच्च शिक्षणा देऊ तिजला, म्हणू नये तिज कोणी अबला. दूर करूया भेदभाव हा पुत्र तिला मानून, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. पुनर्भरण अन शेत तळ्यातून, निसर्ग हिरवा मळा मळ्यातून. पुनर्भरण अन शेत तळ्यातून, पुनर्भरण अन शेत तळ्यातून, निसर्ग हिरवा मळ्या मळ्यातून. भरून काढू सर्व जलाशय थेंब थेंब अडवून, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. इतिहास चुकीचा सांगितल्यावर नका ठेवू भरवसा तयावर. इतिहास चुकीचा सांगितल्यावर नका ठेवू विश्वास तयावर. भुंकत राहती श्वान असे हे गल्ली गल्लीतून, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. पवित्र मंगल गुढी पाडवा, मना मनातून प्रेम वाढवा. पवित्र मंगल गुढी पाडवा, मना मनातून प्रेम वाढवा. वर्ष मराठी करू साजरे गावागावातून, वर्ष मराठी करू साजरे गावागावातून. पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. चैत्र पाडवा करू साजरा मांगल्याचा दिन, पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. पुन्हा नव्याने गुढी उभारून बांधूया तोरण. धन्यवाद. अत्यंत मौलिक अशा प्रकारचा संदेश मी माझ्या लेखणीतून, मी माझ्या काव्यातून देण्याचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे. मला विश्वास आहे की नक्कीच माझ्या या संदेशाचा काही ना काहीतरी उपयोग आपल्याला होईल. माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एखा पुन्हा एकदा नवीन विषय आणि नवीन कविता घेऊन आपणास भेटेल. तोपर्यंत मी आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.